नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या भागात तुमचं स्वागत आहे. कन्यापूजन अर्थात अष्टमीला आपण खास नैवेद्य करत असतो तो म्हणजे शिरा, पुरी आणि काळ्या चण्यांची उसळ. तर तो असा खास नैवेद्य मी पण केलेला आहे. तर त्याचा खास छोटासा व्हिडिओ आणि मुख्य म्हणजे खूप सात्विक असा हा प्रसाद तयार होतो जो प्रत्येकाला हवासा वाटतो आणि आपण तो करतोच आवर्जून. तर सगळ्यात आधी आपण शिरा करायला घेऊया. त्याच्यासाठी मी साधारण 1/4 कप इतकं तूप वापरलेलं आहे. थोडंसं वरती पण आपण वापरू शकतो. ते थोडं थोडं करत घालायचं. आधी तूप घालायचं, मग त्याच्यामध्ये 2 ते 2.25 वाट्या मी इतकं रवा घेतला आहे बारीक, तो छान परतून घेतला आहे. रवा परतत असतानाच मी त्याच्यात एक केळं घातलं आहे मोठं. असं घातल्यामुळे केळं छान सत्यनारायणाचा प्रसाद आपण जसा करतो तसं ते होतं आणि केळं काळं पडत नाही. मुख्य म्हणजे खूप छान चव येते त्याची. केळं आणि रवा छान परतून घेतला की त्याच्यातच मी रवा परतत असताना काजूचे तुकडे पण घातले आहे की जेणेकरून ते छान परतले जातात, वेगळे तळून घ्यावे लागत नाही. आणि त्याच्यानंतर ते सगळं झालं की मग आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे गरम. तर 2 वाट्या गरम पाणी, 2 वाट्या गरम दूध असं मी वेगवेगळं गरम करून घेतल्यामुळे वेगवेगळं घातलेलं आहे. आणि हे 4 वाट्या साधारण घातलं आहे 2.5 वाट्या रव्याला. त्याच्यामुळे मऊ आणि लुसलुशीत असा छान आपला शिरा तयार होतो. बराच वेळ तो मऊ आणि मस्त राहतो. तर त्यामुळे तसं करायचं की पाणी आणि दूध व्यवस्थित घालायचं आणि थोडं तूप नंतर पण घातलेलं आहे, थोडे बेदाणे घातलेले आहे. शिरा आपला सगळा व्यवस्थित शिजल्यानंतर आणि त्यानंतर आपण साखर घालायची आहे. तर साधारण मी जेवढा रवा घेतला आहे तेवढीच साखर घातली आहे, 2 वाट्या. आणि हा थोडा कमी गोड पण खूप छान चवीचा, कारण केळ्याचा पण थोडी गोडी असते त्यामुळे तो स्वाद पण त्याचा उत्तम लागतो. आणि हा असा प्रसादाचा शिरा मस्त मऊ लुसलुशीत आणि छानसा शिरा तयार झालेला आहे. वेलची पूड घाला, थोडे केशराच्या काड्या पण मी याच्यात घातलेल्या आहे. मुख्य म्हणजे दूध पाणी घातल्यानंतर एक वाफ द्यायला याला विसरू नका, ज्यामुळे रवा छान फुलतो आणि बराच वेळ मऊ राहतो. 2-4 मिनटं वाफ द्यायची आणि सगळा शिरा झाला की परत एकदा छान दणदणीत वाफ द्यायची आणि आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. आता मुख्य प्रसादाचा शिरा तयार झाल्यानंतर आता आपण ह्याच्या पुऱ्या करायला घेऊया प्रसादासाठी. तर कन्यापूजनासाठी असा हा सात्विक प्रसाद सगळ्यांच्या घरी साधारण अष्टमीला केलाच जातो आणि मुली पण खुश होतात, कन्यापूजन करण्याचं फळ छान मिळतं. तर असा हा प्रसाद या पद्धतीने आपण करतो आहोत. तर आता आपण पुऱ्या करण्यासाठी कणिक भिजवून घेऊया. तर 2 वाट्या 2 कप इतकं कणिक घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये 4 चमचे वगैरे बारीक रवा घातला आहे, थोडं चवीला मीठ आणि किंचित तेलाचं मोहन पण घालायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि पाणी थोडं थोडं करत याच्यात आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे पीठ आहे ते घट्ट मळलं जावं, छान पुऱ्या लाटताना सोप्या पडाव्या. म्हणजे पुऱ्या लाटताना आपल्याला पीठ तेल असं लावायची गरज पडू नये शक्यतो, म्हणून छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं. मुख्य म्हणजे याला थोडंसं मुरवत ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवायचं, म्हणजे त्या छान होतात पुऱ्या, फुलणाऱ्या पुऱ्या होतात मस्तपैकी. आता आपण ते पीठ भिजवून ठेवल्यानंतर आपण आपले चणे करायला घेऊया. तर याच्यासाठी रात्रभर मी चणे भिजवून ठेवले, ते कुकरला ते उकडून घेतले आहे, हळद मीठ घालून थोडंसं, म्हणजे मग ते छान आतपर्यंत मुरतं.
त्यानंतर आपण याच्यासाठी एक वाटण तयार केलेलं आहे, ज्याच्यात कांदा, लसूण असं काहीही न घातलेलं नाही आहे. तर सुकं खोबरं घेतलं होतं मी वाटीभर, ते परतून घेतलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि जिरं घालून ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. या वाटणामुळे आपले काळे चण्याची जी ही उसळ आहे ती खूप मस्त लागते, एकदम अप्रतिम. तर ते नक्की करून बघा, म्हणजे कांदा लसणाची आठवणसुद्धा येत नाही. आणि ते वाटण छान परतून घेतलं तेलामध्ये की मग आपल्याला 3 टोमॅटो घालायचे आहे एवढ्या साध्या प्रमाणासाठी. तर मीडियम आकाराचे टोमॅटो ते धुवून चिरून घेतले आहे बारीक, त्याची प्युरी केलेली नाही आहे, असे पण छान एकजीव होतात. ते सगळे शिजलं की मसाला आणि टोमॅटो की मग आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. कोरड्या मसाल्यामध्ये हळद, तिखट, धणेपूड, गोडा मसाला आणि काश्मीरी लाल तिखट मी घातलेला आहे. काश्मीरी लाल तिखटामुळे याला मस्त उत्तम रंग येतो आणि खूप छान चव पण येते. तुम्ही हवं तर काळ्या चण्याचा मसाला पण याच्यात घालू शकता, ज्याने वेगळी चव पण येईल याला. पण या मसाल्यामुळे येणारी चव अतिशय उत्तम असते, तर त्यामुळे तुम्ही हा मसाला आवर्जून करून बघा या अष्टमीला. आणि अशा पद्धतीने होणारे काळे चणे खूप स्वादिष्ट लागतात. तर आपण आता हे जे चणे भिजवलेले होते आणि वाफवून घेतलेले होते कुकरला 3-4 शिट्ट्यांमध्ये, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं हिंग पण मी घातलेलं होतं, त्यामुळे चणे असे फिक्के लागत नाही आणि ते शिजलेलेच आहे, त्यामुळे आता जास्त शिजवायची काही गरज नाही आहे आपल्याला. मसाल्यामध्ये फक्त थोडेसे छान एकजीव होऊन थोडी एक वाफ द्यायची आपल्याला फक्त, आणि थोडा वेळ शिजत ठेवायचे किंचित. पाणी आपण घालायचं आहे, कारण एकदम घट्ट मी असे चणे केलेले नाही, थोडंसं पाणी घातल्यामुळे सरबरीत होतात, पुरीसोबत ते छान खाता येतात. तर अशी आपली चण्याची उसळ पण आता तयार आहे आणि वरतून कोथिंबीर घाला आणि गरमागरम असा नैवेद्य देवीला दाखवून कन्यापूजनाचा पण कन्यांना पण आस्वाद द्या आणि तुम्ही पण याचा आस्वाद घ्या. असा सात्विक आणि सुंदर नैवेद्याचा प्रकार नक्की करून बघा. आता आपण पुऱ्या पण लाटून घेऊया. तर पुऱ्या करताना मी एक मोठी पोळपाटभर पोळी लाटून घेतली आहे आणि वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या आहे. लहान मुलींसाठी आपण करतोय त्यामुळे मस्त लागतात अशा छोट्या छोट्या पुऱ्या आणि मस्त टम्म पण फुगतात आणि छान रवा घातल्यामुळे आपल्याला कुरकुरीतपणा पण मिळतो या पुऱ्यांना. तर अशा या छोट्या मिनी पुऱ्या कुरकुरीत असणाऱ्या आणि मस्त टम्म फुगणाऱ्या पुऱ्या या पद्धतीने तयार होतात. खूप सोपं आहे हा प्रसाद करणं खरं तर, आणि देवी आपल्याकडनं सगळं छानसं करून घेते. तर नक्की याचा आस्वाद घ्या, या पद्धतीने करून बघा आणि Janije Yadnyakarmला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार. Janije Yadnyakarma.